नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक आजपासून सुरू. अमित शहा म्हणतात, केंद्रातलं सरकार भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेलं, स्वच्छ आणि पारदर्शक असल्याचा अभिमान. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आफ्रिकी देशांच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबियाला भेट देणार. विशेष तपास पथक पुन्हा करणार 1984च्या शीख विरोधी दंगली प्रकरणी बंद केलेल्या 75 खटल्यांचा तपास. अमेरिकेतल्या ओर्लँडो इथं झालेल्या अंधाधुंद गोळीबारात 50 जण ठार, 53 जखमी. आणि चीनच्या युसूनचा पराभव करत सायना नेहवालनं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसांची बैठक आजपासून अलाहाबाद इथं सुरू झाली. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. कार्यकारिणीच्या बैठकीपूर्वी पक्षाध्यक्ष शहा यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची आज बैठक झाली. केंद्रीय दूरसंवाद मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर माध्यमांना ही माहिती दिली. गेल्या 2 वर्षात सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही डाग लागला नाही, त्यामुळे हे स्वच्छ आणि पारदर्शक सरकार आहे हे आपण अभिमानानं सांगू शकतो, असं अमित शहा यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितल्याचं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. केंद्रातलं भाजपच्या नेतृत्वाखालचं सरकार निर्णायक नेतृत्वाचं असून गेल्या 2 वर्षात भारत जगाचं आशा केंद्र बनल्याचं ते म्हणाले. सरकारच्या कामकाजात लोकसहभागही महत्त्वाचा ठरत असून स्वच्छ भारत, नमामी गंगे यासारख्या योजना यशस्वी होताना दिसत असल्याचं प्रसाद यांनी सांगितलं. 2 दिवस चालणाऱ्या या बैठकीला पक्षाचे 300हून अधिक वरिष्ठ नेते, भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित राहणार आहेत. अनेक राज्यांच्या विशेषतः उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक या बैठकीचा मुख्य मुद्दा राहण्याची शक्यता आहे. या बैठकीदरम्यान पक्षातर्फे 3 ठराव स्वीकृत केले जाणार असल्याची माहिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान हिम्मत बिस्वा शर्मा आणि विजय बहुगुणा यांना पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत समाविष्ट करण्यात आलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज आफ्रिकी देशांच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर रवाना झाले. या दौऱ्यात ते घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबिया या देशांना भेट देतील. राष्ट्रपतींसोबत एक वरिष्ठ प्रतिनिधी मंडळी राहणार असून त्यात मंत्री, खासदार यांच्यासह उद्योगपतींचा समावेश असेल. घाना दौऱ्यात ते घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन महामा यांची भेट घेतील. त्यानंतर 14 जूनपासून राष्ट्रपती आयव्हरी कोस्टच्या दौऱ्यावर जाणार असून तिथल्या भारतीय समुदायाशी चर्चा करतील.
भारत पाकिस्तान सरहद्दीवर फजिल्का इथं सीमा सुरक्षा दलानं 2 पाकिस्तानी तस्करांना कंठस्नान घातलं तर एकाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून अंमली पदार्थ आणि शस्त्रास्त्रांचा साठा जप्त करण्यात आलाय. पहाटे 2च्या सुमाराला सीमा सुरक्षा दलाच्या सुहाना इथल्या चौकीवरच्या जवानांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीवर संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या परिसरात शोध मोहीमही हाती घेण्यात आली आहे. दिल्लीतल्या 1984 सालच्या शीख विरोधी दंगली प्रकरणी बंद केलेल्या 75 खटल्यांचा तपास SIT अर्थात विशेष तपास पथक पुन्हा करणार आहे. अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दंगलीतले पीडित उपलब्ध नसल्यानं तसंच पुराव्यांच्या कमतरतेमुळे या प्रकरणातले 237 खटले बंद करण्यात आले होते. संबंधित कागदपत्रांचा आढावा घेतल्यानंतर 75 खटल्यांचा तपास पुन्हा सुरू करण्याचा निर्णय SITनं घेतलाय. या तपासात दंगल पीडित आणि साक्षीदारांनी सहभागी व्हावं असं आवाहन करणारी जाहिरात SIT करून जारी करण्यात येणार आहे. आठवड्यापूर्वीच या संदर्भात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं होतं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या दंगलीत 3000हून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. या वर्षीच्या IITमधल्या प्रवेशासाठी घेतल्या गेलेल्या JEE अर्थात संयुक्त प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर झाला. जयपूरचा अमन बन्सल या परीक्षेत प्रथम आलाय. 3 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यापैकी 36,500 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. देशभरातल्या 23 IITमध्ये 10,575 जागा असून गेल्या वर्षीपेक्षा त्या 569 अधिक आहेत. महाबीज बियाणांचे दर वाढवून गेली 4 वर्ष दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारनं दुहेरी संकटात टाकलंय असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय. सोलापूरला मंगळवेढा इथं शेतकरी मेळावा आणि बियाणं वाटप कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
महाबीजचं एवढे किमती अवाच्या सव्वा करून ठेवल्यात की उद्या चालून शेतकरी ते बी बियाणं महाबीजचं घेऊ शकत नाही. मग कुठल्या तरी आलतू फालतू कंपनीचं घ्यायचं, पेरणी करायची आणि पेरणीमधून पुन्हा जे उगवायचंय ते सुद्धा उगवायचं नाही. अशा परिस्थितीत दुहेरी अडचणीत शेतकऱ्यांना आणायचं काम हे राज्य सरकार करत आहे. महाबीजच्या या दरवाढीच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारला ठासून विचारणार आहोत.
राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बियाणे आणि खतांचं मोफत वाटप करावं तसंच पीक विम्याचे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत अशी मागणी त्यांनी केली. सध्या राज्यात विनाअनुदानित शाळांचा प्रश्न चिघळला असल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस या शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरता विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवू, प्रसंगी कामकाज बंद पाडू असा इशारा मुंडे यांनी दिला.
कांद्याचे भाव सातत्यानं घसरत असल्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातल्या चौफुली इथं आज सहकार मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कांदा ओतून आंदोलन केलं. यावेळी ट्रॉलीमध्ये आणलेला कांदा रस्त्यावर ओतून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. दरम्यान सहकार मंत्र्यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी चर्चा केली. उसाला ज्याप्रमाणे आधारभूत किंमत जाहीर केली त्याचप्रमाणे कांद्यालाही आधारभूत किंमत देण्याकरता प्रयत्न चालू आहेत असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आज आंतरराष्ट्रीय बालमजुरी विरोधी दिवस. त्यानिमित्तानं बालमजुरी विरोधात जनजागृती निर्माण करण्यासाठी जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पुरवठा साखळीतील बालमजुरी संपवणं प्रत्येकाचं कर्तव्य अशी यावर्षीची संकल्पना आहे. बालमजुरीला आळा घालण्यासाठी आणि प्रत्येक मुलाला त्याचं बाल्य उपभोगता यावं, त्याला त्याचे अधिकार मिळावेत आणि त्याच्या अधिकारांचं संरक्षण करण्याची प्रेरणा मोठ्यांना मिळावी यासाठी 2002 पासून आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेतर्फे या दिवशी जनजागृती करण्यात येते. आजच्या जागतिक बालकामगार विरोधी दिनी बालकामगार विषयक समस्यांवर प्रकाश टाकणं महत्त्वाचं ठरतं. त्यासाठीच बालकामगार विरोधी चळवळीतले कार्यकर्ते आणि बालहक्क संरक्षणाचे अभ्यासक संतोष शिंदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले. शिंदेजी नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अल्पवयीन मुलं म्हणजे बालकामगार असं एक सर्वसाधारण समज आहे आणि कार्यकर्ता म्हणून तुम्हाला एक वेगळी व्याख्या काय सांगाल?
निश्चितच, म्हणजे अल्पवयीन मूल म्हटलं की बऱ्याच लोकांचा असा संदर्भ असतो की 14 वर्षाचं मूल किंवा 16 वर्षाचं मूल, पण तसं नाही आहे. आपल्या देशामध्ये दोनच प्रकारची लोकं राहतात, एक 18 वर्षाच्या आतील आणि एक 18 वर्षाच्या वरील व्यक्ती. त्यामुळे दोन्ही मुलांबद्दल जेव्हा आपण, दोन्ही व्यक्तींबद्दल जेव्हा बोलतो आपण तेव्हा बाल कामगार प्रतिबंध कायदा जो आहे तो मुलांचं वय जरी 14 सांगत असला तरीसुद्धा आता नुकताच मुलांसाठी जो नवीन कायदा तयार करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये मुलांचं वय वर्ष 18 हे मान्य केलं गेलेलं आहे. पूर्वीसुद्धा हा 2000चा कायदा आपल्याकडे होता. त्याच्यामुळे संदर्भ जर आपण याचा सगळ्याचा बघितला तर 1986 साली बाल कामगार विरोधी कायदा तयार करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर 1989 साली भारत सरकारने आंतरराष्ट्रीय स्तरावर मुलांच्या अधिकाराची संहिता स्वीकारलेली आहे. त्याच्यानंतर मग 11 डिसेंबर 1992ला भारत सरकारने त्याच्यावर सही केलेली आहे आणि म्हणून आपल्या देशामध्ये 1992 नंतर जेवढे काही कायदे झालेत मुलांच्या संदर्भात त्याच्यामध्ये मुलांच्या वयाची व्याख्या ही 18 वर्षच केलेली आहे आणि 18 वर्ष जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा 17 वर्ष 365 दिवस असंच समजलं जातं. त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये दोनच प्रकारची लोकं असतात, एक 18 वर्षाच्या आतील आणि एक 18 वर्षाच्या वरील, आपण सगळी मोठी माणसं.
बालमजुरीला सामाजिक मान्यता नसली तरी स्वीकृती केलेली दिसते, कायदा काय सांगतो?
निश्चितच, म्हणजे मुलांना आपण कामाला ठेवणं हे सगळ्यांसाठी सोपं असतं आणि मुलांना कामाला ठेवून आपण खूप मोठं समाजकार्य करत आहोत असं खूप लोकांचा एक गैरसमज आहे.
त्या मुलांना आपण मदत करतोय.
एक्झॅक्टली, पण तसं नाही आहे. हां, कायदा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या 18 वर्षाच्या आतील मुलांना कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये जर ठेवत असाल किंवा ठेवलेलं असेल आणि मूल जरी शिक्षणाच्या प्रवाहात जरी असलं तरीसुद्धा जर मूल काम करत असेल तर हे मूल हे बाल कामगारच आहे असं समजलं जातं. कायदा याच्यामध्ये हेच सांगतो की 14 वर्षाच्या आतील आणि 18 वर्षाच्या आतील मूल जर काम करत असेल तर ते बाल कामगारच आहे.
गेली अनेक वर्ष तुम्ही ह्या बालकामगारांच्या समस्येवर, बालमजुरीवर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करताय. ही आपल्याकडची जी बालकामगारांची स्थिती आहे त्याविषयीची सद्यस्थिती काय?
निश्चित, म्हणजे आपल्याकडे जर आपण पाहिलं तर मधल्या काही काळामध्ये आपण बघितलं 1986 साली आपल्या देशामध्ये बालकामगारांच्या विरोधातला कायदा तयार केला गेला. ह्या कायद्यामध्ये विरोधाभास आहे. हा कायदा बालकामगार प्रतिबंध सुद्धा बोलतो आणि बालकामगार नियमन सुद्धा म्हणतो. पण आजच्या तारखेपर्यंत, म्हणजे आजच्या तारखेपर्यंत कायदा होऊन 30 वर्ष झालेली आहेत, पण नियमन करण्याच्या बाबतीतल्या कुठल्याही प्रक्रिया आपल्याकडे झालेल्या नाही. त्याच्यामध्ये मुलांनी 4 तास काम करावं, पण हे 4 तास तो काम करतो की नाही करतो हे कोणी बघायचं, त्याच्याबद्दलची कुठलीही यंत्रणा आपल्याकडे आजच्या तारखेला नाही आहे. जेव्हा आपण मुलं बघतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची मुलं आपल्याकडे कामामध्ये आहेत. म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमधनं वेगवेगळ्या कामासाठी मुलांचं ट्रॅफिकिंग केलं जातं, मुलांचा मोठ्या प्रमाणात व्यापार केला जातो. आणि म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते गेली अनेक वर्ष आम्ही असं म्हणतो आहोत की बालकामगार या समस्येकडे केवळ मुलांना कामाला आणणं या भूमिकेत आपण बघता कामा नये, तर हा एक मोठ्या प्रमाणात संघटित मुलांचा व्यापार आपल्या देशामध्ये सुरू आहे आणि हा सेकंड लार्जेस्ट ऑर्गनाइज क्राईम म्हणून ओळखला जातो. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमधून वेगवेगळ्या कामासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या कामांसाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये मुलं आणली जातात. आणि मुंबईसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी, मेट्रो शहरांव्यतिरिक्त आता हे प्रमाण जे नवीन नवीन शहरं उदयास येत आहेत त्या ठिकाणी सुद्धा हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
ही मुलं मर्जीने आलेली नसतात.
बऱ्याचदा असं होतं की ह्या मुलांना वेगवेगळ्या पद्धतीच्या साखळ्या ज्या आहेत, ज्या ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहेत, तर शहरातल्या भूलतापा देऊन त्यांना या ठिकाणी आणलं जातं. वेगवेगळी अमिष मुलांनाही दाखवली जातात आणि फार कमी मुलं मर्जीने आलेली असतात, पण 90% 95% मुलं ही आपल्या मर्जीविरुद्ध शहरांमध्ये काम करायला आलेली असतात. आणि जेव्हा ही मुलं काम करण्यासाठी येतात तेव्हा त्यांना वेगवेगळी अमिष दाखवली जातात. म्हणजे मुंबईसारख्या शहरात जेव्हा त्या मुलांना आणलं जातं तेव्हा अमिष हे दाखवलं जातं की मुंबईमध्ये तुम्हाला अमिताभ बच्चन, सलमान खान, शाहरुख खान या लोकांना तुम्हाला रोज पाहता येईल. मुंबई शहरामध्ये माझं बालपण गेलं, आजपर्यंत मी सुद्धा त्यांना जवळून पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे हे कधीच शक्य नसतं. त्याच्यामुळे त्या भूमिकेतनं आपण ते पाहिलं पाहिजे की मुलांना भूलथापा देऊन फसवून कामासाठी आणलं जातं आणि ते आणणारी एक वेगळी यंत्रणा, एक वेगळी साखळी आहे.
हे वय आहे 14, 15, 16, हे खरं शारीरिक घडणीचं वय आहे, मानसिक जडणघडणीचं वय आहे. अशा काळामध्ये जी मुलं कामं करतात त्यांच्या एकंदर ह्या मनोअवस्थेवर, शारीरिक अवस्थेवर काय परिणाम दिसतो तुम्हाला?
निश्चितच, म्हणजे जेव्हा ही मुलं काम करतात, जेव्हा ही मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये असतात तेव्हा ह्या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो, ह्या मुलांच्या शरीरावर त्याचा परिणाम होत असतो, या मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होत असतो. मागच्या काही काळामध्ये जेव्हा एक अभ्यास केला गेला होता त्याच्यामध्ये सांगितलं गेलं असतं की जवळजवळ 80% मुलं ही विदाऊट फॅमिली आपल्याकडे राहतात, काम करण्यासाठी आलेली असतात. ज्या वयात मुलांना आईवडिलांचं प्रेम मिळावं अशा काळात जेव्हा मुलं एकटी राहतात आणि वेगवेगळ्या व्यसनांना ती बळी पडतात या सगळ्या कामामुळे, आणि लहान वयात पैसा हातात खेळू लागल्यामुळे वेगवेगळी व्यसनं, वेगवेगळे आजार त्यांना जडतात. आणि त्याच्यामुळे एक महत्त्वाचा मुद्दा जो समोर येतो की ह्या पिढीला संपवण्याचं काम आपण नकळतपणे करतो आहोत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
ही समस्या तशी रोजगार प्रक्रियेशी सुद्धा जोडलेली आहे. म्हणजे तो बालकामगार जेव्हा एखादं 50 रुपयात काम करत असेल, त्या त्या दडपणाखाली मोठ्याला त्या कमी ह्याच्यात काम करायला लावणं असाही एक पदर त्याला आहे.
म्हणजे बऱ्याचदा असं सांगितलं जातं सर की गरिबी आहे म्हणून बालमजुरी आहे, पण आमच्यासारखे कार्यकर्ते गेले अनेक वर्ष ह्या चळवळीमध्ये आम्ही जेव्हा काम करतो, आमचं म्हणणं उलटं आहे की बालमजुरी आहे म्हणून गरिबी आहे. कारण मोठ्यांना काम नाही द्यायचं. म्हणजे एकीकडे तुम्हाला मला इकॉनॉमिक्समध्ये शिकवलं गेलं की बेरोजगारी आपल्या देशामध्ये प्रचंड आहे, मग मोठी माणसं जर बेरोजगार आपल्याकडे आढळतात आपल्याला, पण त्यांना आपण काम का देत नाही, मुलांनाच काम का देतो? तर याच्यामागे एक मोठं गणित आहे आणि ते गणित म्हणजे मोठ्या माणसांना जर आपण काम दिलं तर ते 8 तासाच्या वर काम करणार नाहीत, 8 तासाचं त्यांचं मोठा मेहनताना ते मागतात. मुलांचं तसं नसतं, मुलांना तुम्ही 15-16 तास सुद्धा त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकता, पाहिजे तेवढे त्यांना पैसे दिले तरी सुद्धा त्यांना काही बोलता येत नाही, ह्या मुलांना संघटित होता येत नाही, ह्या मुलांचा संघटित कुठेही आवाज नाही. आणि मग कमी चीप लेबर म्हणजे कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त काम करून घेणं मुलांकडनं सहज शक्य होतं. आणि म्हणून एक मालक वर्ग जो आहे ते अशा पद्धतीने मुलांनी काम करत राहावं यासाठी प्रयत्न करत असतो, असा आमचा अनुभव आहे.
म्हणजे काही लोकांना ही बालमजुरी हवी आहे असा एक मोठा घटक आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना असं वाटत असतं की आम्ही खूप मोठं समाजकार्य करतो आहोत, की आम्ही ह्या मुलांनी जर आज काम नाही केलं तर यांचं कुटुंब जगणार नाही, असं काही लोक वल्गना करतात. पण तसं नाही आहे. मुलांचं संगोपन करणं ही पालकांची जबाबदारी, पालकांचं संगोपन करणं ही मुलांची जबाबदारी नाही आहे.
नाही नाही, पण हा प्रश्न पालक सुद्धा विचारतात ना की जर या मुलांनी काम नाही केलं तर आमची कुटुंब चालणार कशी?
अशी
काम देणारा एका प्रकारे आमच्या कुटुंबाला मदत करतोय, या प्रश्नाकडे कसं पाहत?
सर एकीकडे आपण जर बघितलं आपल्या ग्रामीण भागामध्ये मनरेगांपासून वेगवेगळ्या योजना आपल्या सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने सुरू केलेल्या आहेत. कौशल्य किंवा PDS म्हणजे स्वस्त धान्याच्या दुकानांमध्ये स्वस्त प्रकारात धान्य मिळतं, ह्या सगळ्या व्यवस्था आहेत. पण आजघडीला जर आपण बघितलं तर मोठी माणसं काम करत नाहीत, मोठी माणसं नाकर्ते बनतायत आणि मोठ्या माणसांच्या नाकर्तेपणामुळे मुलांना काम करावं लागतं, हे वास्तव आहे. त्याच्यामुळे मग मोठी माणसं काम करणार नाहीत आणि कमी पैशांमध्ये मुलांकडनं काम करून घेणं आणि मग ह्याच मुलांनी त्यांच्या मुलांना पुन्हा कामाला लावणं, म्हणजे ही एक प्रकारची साखळी तयार झालेली आहे. आणि ही साखळी भेदायची असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. केवळ कुठलं एक सरकारचं खातं काम करेल आणि आपण बाकीचे लोक गप्प बसणार आहोत असं करून चालणार नाही आपल्याला.
हे तुम्ही भारतातल्या स्थितीबद्दल बोलताय, विशेषतः महाराष्ट्रामध्ये तुमचं काम आहे. जागतिक स्थितीबद्दल काही सांगता येईल?
निश्चितच म्हणजे जगामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर बालमजुरीचं प्रमाण हे सगळ्या देशातल्या सगळ्या देशांमध्ये हे प्रमाण आपल्याला दिसतं, पण सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला दिसतं तर आशिया खंडातल्या काही देशांमध्ये हे प्रमाण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसतं.
अविकसित जे देश जे आहेत,
आता आपण त्याला अविकसित म्हणावा हा खरा प्रश्न आहे, कारण एकीकडे आपण बलाढ्य बनण्याच्या जेव्हा गोष्टी करतो त्याच वेळेस आपल्याकडे हा सुद्धा कंगोरा आहे की वेगवेगळ्या देशांमध्ये हे चित्र दिसतं की पण ह्या सगळ्याचा संदर्भ जर आपण बघाल तर त्याचा गरिबीशी लावला जातो, पण तसं नाही आहे. गरिबी आणि बालमजुरीचा तसा संदर्भ काही येत नाही. त्याच्यामुळे मोठ्यांचं नाकर्तेपण आणि मोठे नाकर्ते हे वेगवेगळ्या देशांमध्ये आहेत, केवळ ते भारतातच आहे अशातला भाग नाही.
जाताना एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या बालकामगार प्रथेचं उच्चाटन, मगाशी मी पालकांच्या अँगलने एक प्रश्न विचारला होता आणि काही लोकांनाही मजुरी हवी असाही एक तुम्ही मुद्दा सांगलात. ह्या दोघांचा मेळ जाता जाता मला घालायचा आहे की ह्या बालकामगार प्रथेचं उच्चाटन व्हावं म्हणून समाज घटक म्हणून आपण काय काय करता येईल आपल्याला
निश्चितच, म्हणजे आपल्याला हे करणं शक्य आहे. म्हणजे आजचा दिवस आपल्याला इतिहास जमा, आपला आजचा दिवस आपल्याला इतिहास जमा करता येणं शक्य आहे.
सगळ्याच पातळ्यांवर?
आणि हा आपण हा इतिहास म्हणून पाहिलं पाहिजे की बालमजुरी आमच्याकडे इतिहास होता आणि तो दिवस जर आपल्याला आणायचा असेल तर आपल्याला ह्या क्षणापासून वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. एक तर स्वतः आपल्याला ठरवता येऊ शकतं की मी कुठल्याही प्रकारच्या बालकामगारांना माझ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये मी कुठल्याही ठिकाणी काम करायला ठेवणार नाही. हा एक मुद्दा जो आपल्याला व्यक्तिगत स्तरावर करता येऊ शकतो. दुसरा मुद्दा आपल्याला व्यक्तिगत स्तरावर हा सुद्धा करता येऊ शकतो की ज्या ज्या ठिकाणी बालमजुरीची मजुरांनी तयार केलेली उत्पादनं आहेत ती मी स्वीकारणार नाही किंवा घेणार नाही, हा आपल्याला व्यक्तिगत स्तरावर दुसरा मुद्दा करता येऊ शकतो. आणि तिसरा जो लार्जर मुद्दा आहे जो सगळ्या समाजाने आणि शासन म्हणून आपण सगळ्यांनी मिळून करण्याची गरज आहे तो म्हणजे ग्रामीण भागामध्ये रोजगाराची व्यवस्था, ग्रामीण भागामध्ये रेशनिंगची व्यवस्था, ग्रामीण भागामध्ये पाण्याची व्यवस्था, ग्रामीण भागामध्ये शाळांची व्यवस्था आणि ग्रामीण भागामध्ये आरोग्याची व्यवस्था. या 5 सूत्रीवर जर आपल्याला काम करता आलं आणि या 5 सूत्रीला घेऊन जर सगळ्या ग्रामसभांमध्ये चांगलं काम करता आलं तर कुठल्याही आईबाबांना असं वाटणार नाही की माझ्या मुलाने मजुरीला जावं, माझ्या मुलाने किंवा मुलीने माझ्या डोळ्यापासून लांब राहून काम करावं, असं कुठल्याही आईबाबांना वाटणार नाही. आणि त्या दिवसासाठी सगळ्या डिपार्टमेंटने एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्या लोकांनी, सगळ्या मोठ्या माणसांनी, जी 18 वर्षाच्या वर जी सगळी लोकं आहोत या सगळ्यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे, तरच आपल्याला हा दिवस खऱ्या अर्थाने इतिहास जमा करता येऊ शकेल.
बालमजुरीला असलेले कितीतरी कंगोरे ह्या मुलाखतीच्या निमित्तानं आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकलो. शिंदेजी, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. अमेरिकेत फ्लोरिडा इथं झालेल्या ऑर्लँडोमध्ये एका नाईट क्लबमध्ये अंधाधुंद गोळीबारामध्ये 50 जणांचा मृत्यू झालाय, 53 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. ऑर्लँडो पोलिसांनी केलेल्या कारवाईत गोळीबार करणारा बंदूकधारीही ठार झाला असून त्याची ओळख पटली आहे. ओमर मतीन असं या हल्लेखोराचं नाव असून तो अमेरिकेचाच नागरिक आहे. हा दहशतवादी हल्ला आहे का या संदर्भात पोलीस अधिक तपास करतायत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ऑर्लँडोमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथं आज 14व्या अखिल भारतीय मराठी संस्कृत साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी दिल्लीतल्या संस्कृत अकादमीचे सचिव आणि दूरदर्शनच्या संस्कृत विभागाचे प्रमुख डॉक्टर जीतराम भट उपस्थित होते. संस्कृत भाषेत भारताची संस्कृती वसलेली असून संस्कृत भाषेच्या पुनरुत्थानाचं काम आता केंद्र सरकार करत आहे असं ते म्हणाले. मुलं जर संस्कृत भाषेशी जोडली गेली तर ती सुसंस्कृत होतील, जीवनात कधीच हार पत्करणार नाहीत असं मार्गदर्शन त्यांनी केलं. संस्कृतमध्ये ग्रंथ निर्मिती आणि अनुवादासाठी युवा वर्गानं पुढे येण्याची गरज भट यांनी व्यक्त केली. संस्कृतच्या प्रचारात महाराष्ट्राचा मोठा वाटा असल्याचंही ते म्हणाले. यावेळी संस्कृत भाषेतून काव्यवाचन झालं, तसंच विविध पुरस्कार प्रदान केले गेले. काही अभ्यासग्रंथांचं प्रकाशनही यावेळी झालं.
कोकणात उत्पन्न मिळवून देणाऱ्या चंदनासारख्या झाडांची लागवड करणं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे आणि कोकणात चंदनाची लागवड विकासाला चालना देऊ शकेल, असं मत राज्यातले प्रसिद्ध चंदनतज्ञ महेंद्र घांगरे यांनी व्यक्त केलं. राज्याच्या निसर्ग आणि सामाजिक पर्यावरण मंडळाच्या वतीनं आज चिपळूण इथं चंदन लागवड कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यशाळेत चंदन लागवड कशी करावी, लागवडीची पूर्वतयारी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, चांगल्या चंदनवाढीसाठी घ्यायची काळजी याविषयी विस्तृत माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकरी आणि पर्यावरण प्रेमींना चंदनाच्या रोपांचं वाटप करण्यात आलं.
या संपूर्ण पश्चिम घाटामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होते आणि ही वृक्षतोड कुठेतरी थांबवण्याची गरज आहे आणि ही थांबवण्यासाठी जनसहभाग हा वाढला पाहिजे. हा जनसहभाग वाढवण्यासाठी लोकांना वृक्षांची जतन करण्याची जी भूमिका आहे त्यामधून मिळणारा जो आपल्याला येणारा फायदा आहे या फायद्याची जाणीव करून देण्याची गरज आहे. आणि या निमित्ताने कॅश क्रॉप्स जी आहेत ती कॅश क्रॉप्स अधिकाधिक या कोकणामध्ये कशी आणता येतील या प्रयत्नांचा विचार करून चंदन लागवड कार्यशाळा आयोजित केली होती. आपलं झाड माझं झाड, हे माझं झाड माझं आहे आणि ते मी जपलं पाहिजे, ते मी सांभाळलं पाहिजे याची ओढ माणसामध्ये निर्माण होईल यासाठी हे अभियान आहे.
सलग 3 वर्ष दुष्काळाच्या झळा सोसत असलेला मराठवाड्यातला शेतकरी यंदा चांगला पाऊस पडणार या अंदाजामुळे आनंदित झाला असून खरीप पेरणीच्या तयारीला लागलाय. बियाणं आणि खतांचा तुटवडा पडू नये म्हणून प्रशासनही सज्ज झालंय.
परभणी जिल्ह्यात खरीपाचं जवळपास 5.25 लाख हेक्टर एवढं क्षेत्र असून या हंगामात सोयाबीन आणि कापूस ही पिकं प्रामुख्यानं घेतली जातात. याचबरोबर ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, तूर ही पिकंही घेतली जातात. कापूस आणि इतर पिकांच्या लोकप्रिय वाणांचा काळाबाजार होऊ नये यासाठी प्रशासन प्रयत्न करत असून कृषी विभागाकडूनही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे.
यावर्षी पावसाचा अंदाज चांगला आहे. शेतकऱ्यांनी पूर्ण मशागतीचे कामं केलेले आहे आणि शेतकरी आता काही ठिकाणी तुरळक पावसात सुरुवातही झालेली आहे. परंतु जवळपास 60-70 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतरच पेरण्या सोयाबीनच्या करणं आवश्यक आहे. या पद्धतीचं मार्गदर्शन आम्ही गाव पातळीवर करत आहोत.
शेतकऱ्यांच्या पीक कर्ज पुनर्गठनाची प्रक्रियाही बँक स्तरावर सुरू असून बँकांनी कर्ज पुरवठ्याचा वेग वाढवावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
3 वर्ष झाले दुष्काळ आहे म्हणून शेतकरी परेशान आहे. म्हणून पहिले बँकेनं आम्हाला 2 लाख रुपये दिले दोनदा करून, तर या सालला अजून काही दिले नाही. पाऊस या साली चांगला होण्याचा अंदाज आहे. आमची पेर स्थगित आहे म्हणून शासनानं काहीतरी मार्ग काढावा.
आलेल्या अडचणींवर मात करत शेतकरी उभा राहतोय. 3 वर्षांच्या दुष्काळाची काळी छाया आता बरीच ओसरली असून मान्सून बरसताच ती पूर्ण धुवून जाणार अशी हिरवी स्वप्न बळीराजा बघतो आहे.
महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे. मराठी साहित्याची दालनं समृद्ध करणारे लेखक, नाटककार, गीतकार, संगीतकार असं बहुपेडी व्यक्तिमत्व लाभलेला पु ल देशपांडे यांचा आज 16 स्मृतिदिन. पुलंनी लहान थोर सर्वांसाठी लिखाण केलं. विठ्ठल तो आला आला, मोठे मासे छोटे मासे सारखी एकपात्री नाट्यकृती, ती फुलराणी, वाऱ्यावरची वरात सारखी हुकमी, हाऊसफुल 11 नाटकं, वयम मोठम खोटम, नवे गोकुळ सारखी 7 बालनाट्य लिहून रंगभूमीला योगदान दिलं. बटाट्याची चाळ हे त्यांचं पुस्तक तर आजही ग्रंथालयांमध्ये सर्वाधिक मागणी असलेलं पुस्तक आहे. अपूर्वाई, पूर्वरंगसारखी पर्यटनविषयक पुस्तकं रसिकांच्या कायम पसंतीला उतरलेली आहेत.
समजा हा पुतळा करायचं वगैरे ठरवलं तर मी त्याच्याखाली एवढंच लिहा असं सांगेन की ह्या माणसाने आम्हाला हसवले, बस.
अटीतटीच्या लढतीत चीनच्या यू सूनचा पराभव करत भारताच्या सायना नेहवालनं आज ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. अंतिम फेरीत यू सूननं पहिल्या सेटमध्ये सायनावर 21-11 आघाडी घेतली. मात्र चिकाटीनं खेळत सायनानं दुसरा सेट 21-14 जिंकला. तिसरा सेट अटीतटीचा झाला, मात्र तो 21-19 असा जिंकत सायनानं 2-1 अशा फरकानं अजिंक्यपदावर आपली मोहर उमटवली. सायनानं दुसऱ्यांदा ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं हे अजिंक्यपद पटकावलंय. 2 वर्षांपूर्वी सायना नेहवालनं ही स्पर्धा जिंकली होती. सायनानं मिळवलेल्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. प्रचंड इच्छाशक्ती आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर कोणत्याही क्षेत्रात मोठी भरारी घेता येते. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीची टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे हिनं रिओ ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरून हेच सिद्ध केलं आहे.
प्रार्थना ठोंबरेला लहानपणापासूनच टेनिस खेळाची आवड होती. मात्र बार्शीसारख्या ग्रामीण भागात टेनिस खेळण्यासाठी मैदान नसल्यानं ती सोलापूरला येऊन टेनिसचा सराव करत असे. शालेय आणि महाविद्यालयीन काळात तिनं जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत आपल्या खेळाची चुणूक दाखवत सुवर्णपदकांची कमाई केली. त्याचबरोबर एशियन लॉंग टेनिस स्पर्धा, दक्षिण आशियाई सुपर कप, आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय महिला मिश्र दुहेरी स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्येही तिनं पदकं कमावली. दमदार कामगिरीच्या जोरावर तिची ऑगस्ट महिन्यात ब्राझील इथं होणाऱ्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठीही निवड झाली आहे. स्पर्धेत महिला दुहेरी गटात प्रार्थना अग्रमानांकित टेनिसपटू सानिया मिर्झा हिच्यासोबत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. लहानपणापासूनच जिद्द, चिकाटी आणि सततच्या सरावामुळे प्रार्थनानं हे यश संपादन केलं आहे. या बातमीमुळे बार्शी शहरासह सोलापुरात जल्लोष करण्यात आला.
तिच्या जेव्हा लक्षात आलं की तिला टेनिस आवडायला लागलंय, तेव्हा तिने तेच करिअर परस्यू करायचं हे अगदी लहानपणापासून तिने ठरवलं होतं.
मग तिची ती जिद्द बघून आम्ही ठरवलं की तिला ह्याच खेळामध्ये पुढे पाठवायचं.
आई वडील यांच्या मेहनतीबरोबर तिची मेहनत जितकी महत्वाची तितके तिच्या आजोबांपासून समस्त बार्शीकरांचे आशीर्वादही तितकेच महत्वाचे आहेत आणि ते तिच्या पाठीशी आहेत.
प्रार्थनाचं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतलं यश पाहून सानिया मिर्झाचे वडील इम्रान मिर्झा यांनी प्रार्थनाला हैदराबाद इथल्या मिर्झा टेनिस अकादमीत प्रशिक्षणासाठी बोलावलं. गेल्या 2 वर्षांपासून प्रार्थना तिथं सराव करत आहे. सध्या प्रार्थना प्रशिक्षणासाठी फ्रान्सला असून प्रशिक्षण पूर्ण करून 25 जूनला ती आपल्या गावी येणार आहे. एखाद्या कामाप्रती इच्छा असेल तर ग्रामीण भागातूनही आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव उंचावता येऊ शकतं. प्रार्थनानं यातून इतरांसमोर एक आदर्श ठेवला आहे असंच म्हणता येईल.
आणि आता हवामान वृत्त. देशाच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये नैऋत्य मोसमी पावसानं चांगली गती घेतली आहे. गेल्या 48 तासात केरळच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस झालाय. पुढल्या 48 तासात त्याची स्थिती तशीच राहणार असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. राज्यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पाऊस आहे. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढ्यात मुसळधार पाऊस झाला. उस्मानाबाद परिसरात पावसाच्या हलक्या सरी झाल्या तर कळंब तालुक्यात जोरदार पाऊस झाला. विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस झाला. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 1.5 ते 2 अंश सेल्सिअसनी अधिक आढळून आलं. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35, किमान 27 अंश सेल्सिअस, नागपूर 42 आणि 25, पुणे 33 आणि 25, औरंगाबाद 37 आणि 26, नाशिक 34 आणि 25, कोल्हापूर 29 आणि 22, रत्नागिरी 29 आणि 24, सोलापूर 33 आणि 23 आणि अमरावती कमाल 40, किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक आजपासून सुरू. एकही डाग नसलेलं स्वच्छ आणि पारदर्शक असल्याचा अभिमान. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आफ्रिकी देशांच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबियाला भेट देणार. विशेष तपास पथक पुन्हा करणार 1984च्या शीख विरोधी दंगली प्रकरणी बंद केलेल्या 75 खटल्यांचा तपास. अमेरिकेतल्या ओर्लँडो इथं झालेल्या अंधाधुंद गोळीबारात 50 जण ठार, 53 जण जखमी. आणि चीनच्या युसूनचा पराभव करत सायना नेहवालनं पटकावलं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.